महाराष्ट्रातील वणीजवळील सप्तशृंगीगड एक अशी ठिकाण जिथे शक्ती आणि भक्ती यांचा संगम दिसतो. या ठिकाणी आहे देवी सप्तशृंगी, नाथ संप्रदायाची कुलस्वामिनी, आणि या गडाशी जोडलेली आहे नवनाथ संप्रदायाची एक अद्भुत कथा. सप्तशृंगी देवी ही अष्टादश भुजा देवी आहे. प्रत्येक हातात शक्तिशाली शस्त्र आहे. महिषासुरावर तिने विजय मिळवला आणि त्यामुळे तिला महिषासुरमर्दिनी म्हणून ओळखले जाते. या देवीसाठी हजारो भक्त दरवर्षी दर्शनासाठी येतात. नाथ संप्रदायाच्या साधकांसाठी ही देवी त्यांच्या साधनेची प्रेरणा आणि आशीर्वादाची जननी आहे. नाथ संप्रदायाची सुरुवात झाली दत्तात्रेय भगवानांकडून दीक्षा घेणाऱ्या मच्छिंद्रनाथ महाराजांपासून. मच्छिंद्रनाथ हे नवनाथ संप्रदायाचे पहिले नाथ होते. त्यांनी आपल्या साधनेतून लोकांचे कल्याण करण्याचा मार्ग शोधला आणि त्यासाठी त्यांनी अनेक तीर्थयात्रा केली. एक दिवस मच्छिंद्रनाथ महाराज सप्तशृंगी गडावर आले. त्यांनी 7 दिवस कठोर साधना केली, वेदबीजांचे अर्चन केले आणि हवन केला. देवी त्यांच्यासमोर प्रकट झाली आणि त्यांच्या साधनेची परीक्षा घेतली. देवीच्या आदेशानुसार त्यांनी नागवृक्षाच्या खाली बीज हवन केले आणि चमत्कार घडला. तो नागवृक्ष सुवर्णमय झाला. या सुवर्ण नागवृक्षावर अनेक देवता प्रकट झाले. 12 वरच्या भागात, 8 भैरव मध्यभागी, 9 देवी खालच्या भागात. मच्छिंद्रनाथ महाराजांनी 6 महिने प्रत्येक देवता प्रसन्न करण्यासाठी कठोर साधना केली. या साधनेतून त्यांना अष्टसिद्धी, शंकिनी, डाकिनी आणि यक्षिणी यांचा आशीर्वाद मिळाला. 46 वीरदेवतांना प्रसन्न केल्यावर मच्छिंद्रनाथांना विशेष सिद्धी मिळाली. त्यांनी शाबरी विद्या तयार केली. ही तंत्रमंत्राची एक साधन पद्धत जी नाथ संप्रदायात आजही चालू आहे. या विद्येच्या माध्यमातून साधकांना देवी आणि देवतांचे आशीर्वाद मिळतात आणि त्यांच्या साधना अधिक प्रभावी होतात.
आजही सप्तशृंगी गड हे एक जिवंत शक्तिपीठ आहे.
नाथ संप्रदायातील साधकांसाठी ही देवी कुलस्वामिनी आहे आणि मच्छिंद्रनाथ महाराजांच्या साधनेतून जन्माला आलेली शाबरी विद्या त्यांच्या आशीर्वादाची साक्ष आहे. ही कथा दाखवते की नवनाथ संप्रदाय आणि देवी सप्तशृंगी यांचा संबंध केवळ ऐतिहासिक नाही, तर आध्यात्मिक आणि भक्तिपूर्ण आहे. मच्छिंद्रनाथ महाराजांच्या कठोर साधनेमुळे आणि देवीच्या कृपेने ही परंपरा आजही जिवंत आहे.